होते एकमेकांच्या मध्ये, जरी तो त्यांचा विषय असला तरी हे काय आदर्श ठेवतात?
मी तुम्हाला खरं सांगू, पुणेमध्ये जी घटना झाली ही माझ्यासाठी वैयक्तिक धक्कादायक होती. सत्तेमध्ये असलेले अनेक लोक त्या व्यासपीठावर होते असं तुमचं चॅनल दाखवते. मी माझ्या मी तिथे तर नव्हते, मी तुमच्या चॅनलवर जे व्हिज्युअल्स पाहिले त्याच्यातून हे बोलते. एका सत्तेत असलेली व्यक्ती एका पोलिसावर आणि त्यांच्याच एका सहकार्याच्या मित्र पक्षाच्या कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने वागवते हे सुसंस्कृत महाराष्ट्र नाही. आणि मी तुम्हाला सांगते की मी त्या पक्षातही नाही, मी सरकारमध्येही नाही, पण या राज्याच्या पोलिसांचा जर अपमान कोणीही करत असलो, आम्ही सरकारमध्ये असू दे किंवा विरोधात, त्याचा जाहीर निषेधच मी करते. आणि मी देवेंद्रजींना विनम्रपणे सांगते की देवेंद्रजी, तुम्ही काहीतरी त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे, कारण का एरवी छोट्या मोठ्या गोष्टींवर देवेंद्रजी बोलतात, पण he is the team leader. ते आज या राज्याचे गृहमंत्री आहेत. It is his moral duty की त्यांच्या पोलिसावर आज हल्ला झालेला आहे, त्यांनी त्या माणसाला ज्यांनी हल्ला केला त्याला बोलून घेतलं पाहिजे आणि पब्लिकली अपॉलॉजी केली पाहिजे, कारण का ते गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या माणसाला त्यांनी मारलं. तो कधीतरी आमच्या बरोबर एकत्र होता ना, त्या त्या मित्र पक्षाला सहन करायचे असेल, मी अपमान नाही सहन करत, कारण का जो गलत है वो गलत ही है.
पण ताई,
मित्रपक्षी काहीच बोलत नाही, स्वतः दादांच्या समोर हे सगळं झालंय. दादा एक शब्दही बोलले नाही त्याच्यात.
नाही नाही मला नाही मला नाही वाटत दा, दादा तुमच्या चॅनलवर पाहिजे. दादा होते तिथे?
हो, दादा होते तिथे, दादांच्या समोर झाले.
दादा
दादा वरती स्टेजवर आणि खाली पायऱ्यावर मारले ते पोलिसाला. व्हिज्युअल मध्ये आहेत.
दादा आहेत का? मला वाटतं त्यांचे बाकीचे दादा
नाही, दादा आहेत स्वतः.
दादा स्वतः
पण स्वतः होते.
आधी दादांच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यक्रम झालं मग पोलिसाला मारलं.
आणि मग.
मग तुम्ही हे जर कन्फर्म असेल तर मी एक ओपन लेटर दादांना आणि मुख्यमंत्री आणि म्हणजे D C M one, D C M two आणि मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे आणि ते ओपन पत्र असेल की हे महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि तुम्ही जर त्या आणि मला सांगू नका की त्यांच्यावर केस केली, नुसता केस नाही, we want a public apology. तुम्ही त्या कार्यकर्त्याचीही माफी मागितली पाहिजे आणि तुम्ही पोलीस अधिकाऱ्याची तर माफी मागितलीच पाहिजे. आणि जर देवेंद्रजींनी त्या पोलिसाला प्रोटेक्ट केलं नाही तर आम्ही करू. आणि मी आजपासून सांगते, मी आज अठ्ठेचाळीस तास विनम्रपणे देवेंद्रजीं जर हे चॅनल बघत असतील तर मी देवेंद्रजींना हात जोडून विनंती करते, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. आणि देवेंद्रजींनी जर काही केलं नाही आणि आम्हाला अपॉलॉजी मिळाली नाही त्या व्यक्तीला, मला काय करायचं त्या पोलिसाला आणि त्या कार्यकर्त्याला, तर त्या दोघांच्या वाटेने त्यांची भगिनी म्हणून सुप्रिया सुळे लढेल.